जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. जिल्हा सातारा हे सातारकरांच्या हक्काचे व्यासपीठ. सातारकरांसाठी बातमी देताना आत्ताच्या काळानुरूप आणखी काही सार्वजनिक गोष्टींची माहिती वैयक्तिकरित्या देऊ शकू का याचा विचार आमची टीम करत होती. त्यावेळी आम्हाला काही गोष्टी सुचल्या, त्या आम्ही आता तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. सातारकरांना हवी असलेली सर्व प्रकारची सार्वजनिक माहिती. सातारकरांना लागणारी सर्व प्रकारची माहिती जी त्यांच्या सार्वजनिक जीवनाशी निगडित असेल, जी बाजारपेठेबद्दल असेल, शैक्षणिक बाबतीत असू शकेल, प्रवासाबाबतीत असू शकेल, जी वैद्यकीय बाबतीत असू शकेल, अशी विविध क्षेत्रातील सर्व प्रकारची माहिती जी वैयक्तिकरित्या नागरिकांना हवी आहे ती देण्याचा प्रयत्न आम्ही जनसेवा सुविधा केंद्रामार्फत करणार आहोत. त्यासाठी आम्ही व्हॉट्सअप एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव हा नंबर देत आहोत. या व्हॉट्सअप नंबरवर सातारकर तुम्ही तुम्हाला लागणारी सार्वजनिक माहिती वैयक्तिकरित्या विचारू शकता. जेवढी माहिती आमच्याकडे असेल आणि आम्हाला देणे शक्य होईल तेवढी माहिती आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. साताऱ्यातील रोजगाराच्या संधी. सातारा शहर व जिल्ह्यात असणाऱ्या विविध रोजगारांच्या संधीबाबत आम्ही सातारकरांना अवगत करणार आहोत. त्यामुळे त्यांना सातारमध्येच त्यांच्या अपेक्षेप्रमाणे नोकरी मिळवण्यासाठी मदत होईल. सातारकर नागरिकांना सातारमध्ये असलेल्या रोजगाराच्या संधीचा जास्तीत जास्त फायदा व्हावा आणि त्यांना सातारमध्येच नोकरी मिळावी हा आमचा यामागचा उद्देश आहे. ज्या सातारकर व्यावसायिकांना आणि आस्थापनांना नोकरी द्यायची असेल त्यांनीही आमच्याशी संपर्क साधला असता आम्ही त्यांना लागणारे क्वालिफाईड उमेदवार सातारमधून मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपली खरेदी आपल्या शहरात आपल्या साताऱ्यात. आम्ही आपली खरेदी आपल्या शहरात आपल्या साताऱ्यात ही मोहीम सण उत्सवांच्या काळात राबवली होती. त्यामध्ये आपण आपल्याला लागणाऱ्या वस्तू सातारा शहरामधून खरेदी करू शकतो का, त्यामुळे साताऱ्यातील उद्योग विश्वाला चालना मिळेल, त्यांना फायदा होईल. त्यात आम्ही आम्ही साताऱ्याच्या उद्योग विश्वातील वेगवेगळी क्षेत्रे आहेत त्याची माहिती करून देणार आहोत, जी नागरिकांना दैनंदिन गरजांशी निगडीत असतील. त्यातून नागरिक आपल्याला लागणाऱ्या दैनंदिन वस्तूंची साताऱ्यातून खरेदी करू शकतील. ओळख साताऱ्यातील उद्योग विश्वाची. ओळख साताऱ्यातील उद्योग विश्वाची या सेगमेंट अंतर्गत आम्ही साताऱ्यातील काही उद्योगांची ओळख आपणास करून दिली होती. यापुढे आम्ही विविध उद्योग क्षेत्रातील उद्योजकांची उद्योगांची माहिती आपणास करून देणार आहोत. त्यांची माहिती जतन करून ठेवणार आहोत. साताऱ्यातील कोणत्याही नागरिकांना त्या उद्योगाची माहिती आवडल्यास आणि त्यांना ती सेवा खरेदी करायची असल्यास आम्ही त्या नागरिकांना त्या उद्योजकाचा फोन नंबर, त्या उद्योगाचा पत्ता उपलब्ध करून देणार आहोत. साताऱ्यामधील नागरिकांना साताऱ्यातील विविध उद्योग क्षेत्रातील माहिती व्हावी आणि त्यांना त्या सेवा घेता याव्यात हा आमचा यामागचा उद्दिष्ट आहे. जनसेवा सुविधा केंद्राचा पत्ता एकशे शहाऐंशी अ रविवार पेठ, हॉटेल आकारच्या मागे, सातारा. संपर्क व्हॉट्सअप एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव.